एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी देंगे. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जय तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. भारत माता की भारत माता की भारत माता की प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा.
जय! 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 विजय विजय विजय.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. ब्रेक विश्राम. Sit down.
आपल्या गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सर्व सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक, विद्यार्थ्यांचे पालक सर्व उपस्थित आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये काही मुलांच्या स्पर्धा घेतल्या होत्या. मग त्या स्पर्धेमध्ये मुलांचे काही नंबर काढलेले आहेत, विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यासाठी आणलेलं आहे आणि मग विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येईल.
केलं तर बाबा एकच लावलं बरोबर. आवाज नाही कुठंतरी यावं.
त्याचप्रमाणे आपल्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस काही लोकांनी संकल्पना मांडली होती आणि मग जे काही बोलले होते तर त्याच्या जे पूर्तता झालेली आहे.
सोडा नाव
आपल्या शाळेसाठी बरंचसं साहित्य मिळालेलं आहे, तर त्या साहित्याबाबत आपले आडे सर आपल्या थोडक्यात माहिती देतील.
माईक ते सगळं कशी काय नाही पहिलं होतं करा.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम मी या ठिकाणी बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आपल्या गावातील सन्मान्य सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, सर्व विद्यार्थ्यांचे पालक व सर्व पदाधिकारी यांना या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण जास्त वेळ न घालता कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. त्यामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शाळेतील काही विद्यार्थ्यांनी भाषणाची तयारी केलेली आहे, तेव्हा आपण सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांची भाषणं घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी इयत्ता चौथीचा विद्यार्थी सचिन चंद्रकांत कांबळे याला आमंत्रित करतो. त्यांनी पुढे यावं आणि आपलं भाषण सादर करावं. बरं, ठीक आहे. सृष्टी कापसे, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी माझ्या गीतास सुरुवात करते. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ती बरसाने वाला, प्रेम सुद्धा बरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, वीर दर्शाने वाला. एवढं बोलून माझी गीत संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी श्रावस्ती सुनील दिमदिमे हिनं पुढे यावं आणि आपलं मनोगत भाषण या ठिकाणी सांगावं.
अनेकांनी केला सहयोग देशासाठी.
गाणी म्हणतो, एन्जॉय ऍक्टिंग करून आज गाऊ भारत माताचे गुणगाणे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावस्ती सुनील झुमझुमे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य दिन असे म्हणले जात होते. सर्व अभिमाना भारत राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले संविधान. 26 जानेवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढे बोलून मी माझे
यानंतर इयत्ता तिसरीचा विद्यार्थी कार्तिक राहुल सोनवणे यांनी समोर यायचंय.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सैनिकांचे 50 मध्ये भारताचं संविधान अंमलात आले. मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर सार्थक बालासाहेब कसपटे, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी.
झालं, माझा एक नोकरीसोबत फोटो घेऊ मग.
आणि ते
नकोच नाव आहे का काय? नकोच नाव आहे म्हणजे मराठीत ठेवलं काय की?
नाही, बदलायचं, नावच बदलायचं.
हां, आता नसतं बदल, आता फेमस झालं इंस्टाग्रामवर ती. आता ह्यांनी बदललं उपयोग नाही.
ते लय प्रसिद्ध
हम्म.
India on 26 January
टाकल्यावर बदलायचं.
का तर वेगळंच असं.
76 Day
हां, ठीक आहे का?
नाही
of India. Jai Hind, Jai Bharat.
जन्म प्रवास झाला तिथे.
नको पाहिजे होती म्हणून
यानंतर
हां, नाही, रिअल कहाणी.
ती नाव ठेवलं. हो, नाही, उलट चांगलं आहे ते.
रानोबा महादेव वैरागे, इयत्ता चौथीचा विद्यार्थी.
ॲक्टिंग भारी करते. तडक भडक जरा.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक गीत
झालं त्यांचं सिलेक्शन जी मराठी.
फोटो.
दाखवणार आहे.
हां,
दोघीच ओके.
जर तुम्ही ते शांत रीतीने ऐकून घ्याल अशी माझी नम्र विनंती.
आदली प्रवास आहे.
तर मी माझं गीत सुरू करतो.
चल आल्यावर.
ओ देश मेरे,
पर्सनली माणसं
नाही, कार्यक्रम घेऊन मग आपण कशाला कशाला काय म्हणजे कुठला आहे ते?
तेरी शान को सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप का रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बादल है मेरा, मैं तेरा परिंदा. ए अर्जी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान को सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप का रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बादल है मेरा, मैं तेरा परिंदा. आसमां तेरा रहमा रंगी बिरंगा, ऊंचा आसमां से वो तेरा तिरंगा. जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे, तेरी शान को सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप का रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बादल है मेरा, मैं तेरा परिंदा.
बरोबर असे सुधारून झालेच नाही का मस्त वाटत मग. 45.
जय हिंद, जय भारत.
या की झालाय कार्यक्रम चालू.
Good morning everyone. My name is Pranav Bhosle. Today is 26 January. At first I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of India. And this day the Constitution of India came into force in 1950. The Constitution is the supreme law of India. Dr. B.R. Ambedkar is the father of Constitution of India. Republic Day teaches to live unit. And peace, and I am proud to be an Indian. Thank you.
टाळ्या.
काय
नाही, इंग्लिशमध्ये केलं.
सांगायचे की मी तिथून का नाही खूप शॉर्ट नसता घेतला.
त्यानंतर इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी कुमारी नकुशा हनुमंत आलाट यांना समोर यायचंय.
काय खूप खूप शॉर्टमध्ये घेतला असता ना. हे असा पण आडवं पण दिसला असता तर मग घेतला असता नंबर एकचा.
सर्वांना नमस्कार.
म्हणा नमस्कार पोरांना.
आज मी तुमच्या समोर एक छोटासा गीत सादर करणार आहे. ओ देश मेरे तेरी शान को सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप को रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा. है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ बोल सुहानी देती, एक रोज वही मेरी शाम हो, कभी याद करे जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो.
गाडीवर काकडून गेले लेकरं, काय म्हणते आपण माणसं गाडीवर काकडून गेले लेकर हे. त्याला पळीत ना बरोबर कुठं काय चाललं.
ओ देश मेरे तेरी शान के सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप का रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से हो तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुकुम शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने.
तरी तुला स्पष्ट बोलता येत नाही. बोबडी.
रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान के सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप का रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा.
काय आपलं
जय जय.
आत्ताच आपल्यासमोर या ठिकाणी लहान लहान छोट्या छोट्या मुलांनी जसं जमेल त्या पद्धतीनं समोर येऊन आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, भाषण त्यांनी केलेलं आहे. आपण बघतो की शालेय वयामध्ये स्टेज डेअरिंग येण्यासाठी अशी छोटी मोठी भाषणं करता येणं गरजेचं असतं. जे विद्यार्थी आज समोर येऊन बोलत होते, समोर येऊन बोलणं इतकं सोपं नसतं. खाली बसून बोलता येतं माणसाला भरपूर, पण समोर आल्यानंतर बरेचसे हाल होतात. तर ज्या विद्यार्थ्यांनी भाषणं केली त्यांचं या ठिकाणी कौतुक, आणि ज्यांनी केली नाही त्यांनी पण पुढच्या वेळेस समोर येऊन आपला सहभाग घ्यायचा आहे. यानंतर आपण या ठिकाणी आपण पाहताय की टेबलवर बरचसं साहित्य, या साहित्यांचं अनावरण या ठिकाणी होणार आहे. आपल्याकडं जशी एक म्हण आहे की शाळेला गावाचा आधार असावा, शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा अभिमान असावा, गावाला शाळेचा अभिमान असावा अशी शाळा निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी नेहमीच आम्हाला मदत करत आलेला आहात. आणि यापूर्वी 15 ऑगस्टच्या वेळेस आपल्या गावचे सरपंच यांच्याकडे आम्ही आम्हाला आवश्यक असणाऱ्या काही गोष्टींची मागणी केली होती, तर त्यांनी या ठिकाणी त्या सर्व गोष्टींची पूर्तता केलेली आहे. त्या संदर्भात सर्व माहिती देण्यासाठी मी मंगेशजी गुजर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो आणि त्यांनी या ठिकाणी सविस्तर असं आम्हाला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
टाळ्या.
सर्वांना
पुढे या.
दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट या दिवशी आपण शाळेला कमी असलेल्या आवश्यक साहित्याची एक मागणी सरांनी आपल्याकडे केली होती. तर त्या अनुषंगाने आज आपण ते साहित्य 26 जानेवारी या दिवसाच्या दिवशी आपण देणार आहोत. सर्वप्रथम मी हार्दिक अभिनंदन करतो आझमभाई शेख यांचं, जे लतीफभाई यांचे भाचे आहेत आणि रहीमभाई यांचे नातू आहेत. या शाळेतून शिकून जाऊन KM Infoweb Pune या ठिकाणी मोठ्या IT कंपनीत डायरेक्टर या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर त्यांनी आपल्या शाळेसाठी एक मोठा कॉम्प्युटर आणि प्रोजेक्टर हे दोन साहित्य दिलेलं आहे. मी राणा सोनवणे आणि आदम शेख यांना विनंती करतो की ते साहित्य त्यांनी सरांकडे सुपूर्द करावं. मॉनिटर प्रोजेक्टर प्रोजेक्टर यांच्या वतीने आपण एक LED smart TV शाळेसाठी देत आहोत.
ए
तर त्या ठिकाणी मी सरपंच आणि ग्रामसेवक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तो LED TV सरांकडे सुपूर्द करावा.
ए.
या, आडे साहेब.
क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्या स्पर्धांची बक्षिसं आपण थोड्याच वेळात या ठिकाणी लहान मुलांना, चिमुकल्यांना वाटप करणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की शाळेसाठी नेहमी सहकार्य करणारे, जसं की आपल्याकडे आपण पाहिलं की मुलांना आपल्याकडे बऱ्याच गोष्टींची पूर्तता आहे, परंतु अजूनही काही गोष्टींची कमतरता आहे. जसे की आपल्याकडे लहान मुलांसाठी पिण्याच्या पाण्याची अडचण होती. मग मुलं अधूनमधून काय करायचे की मधल्या इंटरव्हलमध्ये असेल नेहमी घरी जायचे पाण्यासाठी म्हणून. मग एके दिवशी आपल्या गावातील विद्यार्थ्यांचे पालक आदम सय्यद यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सांगितलं की सर म्हणे मुलं सारखंच पाण्यासाठी घरी येतात, काय करता येईल? मग म्हणलं आम्ही तुमच्या पातळीवर बघा काय करता येईल. तर त्यांनी आज जवळपास 6 महिन्यापासून मुलांसाठी या ठिकाणी जारचं जे पाणी आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून त्या ठिकाणी स्वागत करावं, कारण ज्या समाजामध्ये आपला जन्म झाला त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेतून प्रत्येकाने ज्यावेळेस आपण या ठिकाणी कार्य करू तेव्हा नक्कीच चांगलं कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असं चांगलं कार्य करणाऱ्यामुळे इतरांना देखील प्रेरणा मिळते आणि त्यांना देखील चांगलं करण्याचं या ठिकाणी सद्बुद्धी येते. ती सद्बुद्धी आपल्याकडे आहेच, आपण सहकार्य नेहमीच करत आहात. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक राहुल सोनवणे यांनी देखील आम्ही विद्यार्थ्यांना आधार कार्ड बनविण्यासाठी विद्यार्थ्यांना फी सांगितली होती जी लागणार आहे ते. तर एके दिवशी ते आले आणि सांगितलं, सर म्हणे तुम्ही विद्यार्थ्याकडून काही पैसे गोळा करू नका, जेवढं काही विद्यार्थ्यांचा जो ओळखपत्राचा जो खर्च आहे तो मी स्वतः करतो. आणि स्वतःच्या <clears throat> म्हणजे मागितल्यानंतर तर कुणीही देईल, पण स्वयंप्रेरणेनं स्वइच्छेनं देणं म्हणजे या ठिकाणी खूप मनाचा मोठेपणा असावा लागतो, तो त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी त्यांच्या मोठेपणातून सर्व विद्यार्थ्यांना स्वखर्चातून त्या फोटोग्राफरला बोलवून सर्वांचे ओळखपत्र सर्व विद्यार्थ्यांना बनवून दिले. त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांच्यासाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. आता हे झाले एक दोन पालक. असं जेव्हा आपल्याकडे समजा एक 42 विद्यार्थी आहेत आणि या सर्व पालकांनी जर आपल्याला जमेल त्याप्रमाणे मुंगीचा जसा वाटा असतो, खारीचा वाटा असतो, तशा पद्धतीनं जर सहकार्य केलं तर आपल्याला ज्या विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या चांगल्या प्रकारच्या उपलब्ध करू शकतो आणि एक उत्तम दर्जाचं शिक्षण आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर आता ही जे आपण विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करणार आहोत तर स्पर्धा घेतल्यानंतर आम्ही सहज त्यांची भेट घेतली. आता आम्हाला पण वाटत होतं की आता हे नेहमी नेहमी आपण यांना तरी कसं मागायचं, हे आत्ताच यांनी मदत केलेली आहे. परत आता ज्या दोन पालकांची नावं घेतली मी, त्यांनीच काल बक्षिसासाठी त्यामध्ये राहुल सोनवणे यांनी 1000 रुपये बक्षीस वितरण करण्यासाठी त्यांनी दिलेले आहेत आणि त्याचबरोबर आदम सय्यद यांनी देखील या बक्षीस वितरणासाठी 500 रुपये दिलेले आहेत. असे 1500 रुपये जे त्यांचा जो लोकवाटा झाला त्यामधून आम्ही सर्व बक्षिसं आणलेली आहेत आणि यानंतर आपण तेच बक्षिसं विद्यार्थ्यांना वाटप करणार आहोत. त्यांच्या या योगदानाबद्दल देखील जोरदार आपण एकदा टाळ्या वाजवाव्यात आणि त्यांचे मी धन्यवाद म्हणतो आणि यानंतर लगेच आपण विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करणार आहोत. हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केली होती, तर याचे बक्षीस वितरण करण्यासाठी मी आदम सय्यद यांनी पुढे यावं अशी विनंती करतो. राहुल सोनवणे यांनी देखील पुढे यावं अशी विनंती करतो.
नाही काय ऑटोमॅटिक लागून थांबते.
सुंदर हस्ताक्षर स्पर्धा याचे विजेते आहेत कुमारी सय्यद सिद्धिता आदम, इयत्ता चौथी. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेमध्ये हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे मुलीमधून. तिने पुढे यावं आणि बक्षीस घ्यावं. पुढचा विद्यार्थी कांबळे सचिन चंद्रकांत, इयत्ता चौथी.
पाच पाच ए इकडे बघा काकू.
टाळ्या वाजवा, हा. नंतर इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी सुंदर हस्ताक्षर स्पर्धा गोरे सिद्धी दत्तात्रय, भोसले प्रणव दत्तात्रय इयत्ता तिसरीमधून,
इकडे बघ.
श्रुती नवनाथ कापसे इयत्ता दुसरी, रानुबा वैरागे इयत्ता दुसरी, गणेश राहुल सोनवणे इयत्ता पहिली, गवारे प्रणाली रामा.
इकडे बघा.
यानंतर
ए
यानंतर पुढची स्पर्धा होती बघा, लिंबू चमचा शर्यत. यामध्ये असं असतं की तोंडामध्ये चमचा धरायचा आणि लिंबू त्याच्यात ठेवायचा आणि चालत जायचं आणि ते लिंबू खाली पडलं नाही पाहिजे, जोपर्यंत तो जाईल तो विजेता असतो. यामध्ये चौथीमधून सय्यद सिद्धिका हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे, तिने पुढे यायचंय. तिसरीमधून गुजर राजनंदिनी तिने पुढे यायचंय. दुसरीमधून नकुशा आघाट, पहिलीमधून प्रणाली रामा प्रणाली सर.
काय वाजलं काय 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 मला बघ तुला काय नाव दिलं इकडे बघ.
इयत्ता चौथीमधून मुलामध्ये कांबळे शौर्य मिलिंद, इयत्ता तिसरीमधून शेख इम्रान सादिक, इयत्ता दुसरी रानोजी वैरागे, इयत्ता पहिली वाघमारे प्रेम.
काय बघा काय बाबा. ए इकडून काय इकडून जा. हा काय आता काय सगळं.